आता
पासून
हा, जय. हा, आता आपण थोडंसं एक दहा पंधरा मिनिटं बोलू, दहा मिनिटं. बोला.
नमस्कार नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार. हा, कोण बोलतंय?
म्हणजे मला जे आकलन झालं याच्यामधनं ते सांगतो.
हा बोला, हा बोला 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 बोला.
बेसिक कुठचीही गोष्ट अनालाइज करायची ही चार प्रॉंग सिस्टीम आहे.
हा बरोबर आहे, अगदी बरोबर.
कुठचीही गोष्ट अनालाइज करण्याकरता
हो, त्या चार फॅक्टर्सची गरज.
ही चार प्रॉंग सिस्टीम वापरून जर अनालिसिस केलं तर तुम्ही त्याच्या रूट पर्यंत पोहोचू शकता कम्फर्टेबल.
हा, पोहोचू शकतो. अगदी बरोबर आहे, अगदी. आणि त्या या चार चार फॅक्टर्सला परिपूर्णपणे त्याचं त्या त्याच्यावर एकाग्रता करून अध्ययन केलं तर तुम्हाला त्याचं मूळ जे स्वरूप काय आहे आणि त्याचा आविष्कार काय, जे अधिष्ठान आणि आविष्कार हे हा हे हे तुमच्या लक्षात हा करू शकता.
हो, म्हणजे आविष्कारामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहेत, आविष्कार करण्यामध्ये काय काय फॅक्टर्स इन्व्हॉल्ड आहेत ते तुम्ही आयडेंटिफाय करू शकता आणि मग प्रत्येक फॅक्टरचं तुम्ही इंडिपेंडेंटली अभ्यास करू शकता.
आणि असं बरोबर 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 आहे.
म्हणजे तुम्हाला फायनल प्रॉडक्ट कंट्रोल करायला ह्या चार फॅक्टर्स वरती तुम्हाला नियंत्रण करणं गरजेचं आहे आणि त्या चार फॅक्टर्सचं नियंत्रण करून तुम्ही फायनल प्रॉडक्ट क्वालिटी तुम्ही गव्हर्न करू शकता.
हो, अगदी अगदी बरोबर. काढू शकतो. हा, म्हणजे अगदी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा याचा विनियोग होऊ शकतो.
होऊ शकतो ना.
हा, होऊ शकतो. कारण त्या काय असं सॅग्रिगेट चार फॅक्टरवर कुणी आता पण विचार केला नव्हता, तर आता हे क्लिअर कट चार फॅक्टर्स केले.
हो,
हा ठीक आहे, छान.
येस. आणि ते they are applicable everywhere.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
कुठचंही काहीही जरी अभ्यास करायचा म्हटला तर त्याच्यावरती हे चार फॅक्टर्सनी अनालिसिस जर केलं तर नक्की तुम्ही रूट पर्यंत पोहोचणार.
तरी तिथे हो निश्चित. बस हा त्याच्यातला निष्कर्ष, हा त्याच्यात आपण केलेला अध्ययनाचा.
या
हा ठीक आहे, चला छान.
चला चला.
हा बोल. आई आई बोला, आई आई बोल. हा येत नाही का व्हिडिओ? हा सीमाच आहे, सीमा दिसतो का सीमा? हा हा सीमा येते, सीमा. हा बोला, बोल बोल. हा बोल.
चार गोष्टी आता
हो हो
पूर्व उत्तरावर संधान भाग आणि संधी
हो, संधी. हो हो हो.
सृष्टी उत्पन्न केली.
हा आवाज हा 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 आवाज आवाज येत नाही, आवाज येत नाही, आवाज बरोबर येत नाहीये.
भागवतामध्ये
तिला व्हॉल्यूम बरोबर करायचं. माईक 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 तुझा माईक ओपन केलाय का? माईक माईक बरोबर, माईक तुझा.
हो, माईक ओपन केलेला आहे.
हा हा बोल. आवाज आता बोल, आता बोल. तुझा आवाज आला बरोबर. बोल बोल.
हॅलो, हा स्वानंद, आवाज येत नाही. हा ठीक आहे, हा बोलू दे. मार्कंडे, मार्कंडेय.
हा, हॅलो हॅलो काका, गुरु गुरु आणि शिष्याच्या मध्ये सांगितलं म्हणजे नामस्मरणाचा काय संबंध? नामस्मरणाचा कसा व्हायला आवडतो? आपण शिष्या गुरुकडून नाम घेतो आणि शिष्याचा संबंध नामस्मरण नाम करायचे तेव्हा जो वाणीचा संबंध आपण कसा लावायचा?
हा
आणि
आहेच ना, मग नामस्मरण म्हणजे वाणी आलीच ना त्यात.
हा, हो ना.
नामस्मरणामध्ये शेवटचं मी सांगितलं ना, पाचवा अध्यात्म संहिता जी सांगितली ती नामस्मरणाच्या संदर्भामध्ये त्याचे आहे बरोबर संदर्भ तो, की खालचा ओठ, वरचा ओठ, जीभ आणि वाणी या चार गोष्टी आल्याच ना त्यात, नाही का नामस्मरणामध्ये.
आणि मग मुका बोला नसतो, त्याला जीभ असते, तर त्याला बोलता येत नाही. मुका जो असतो त्याचा एक जीभ मोठा.
नाही बोलता जरी असलं तरी वाणी चार आहेत ना. बघा, वाणी म्हटल्यानंतर ती वाणी फक्त आपण मुखातून निघालेला आवाज त्यालाच वाणी म्हणता येणार. वाणी म्हटल्यानंतर वैखरीच्या नंतर मध्यमा, पश्यंती आणि परा या चार वाणी आहेतच ना, नाही का. तर त्यामध्ये सूक्ष्मदेह आणि कारणदेह येतीलच त्यात, समजलं ना. त्यामुळे वाघेंद्रिय जे आहे ते सूक्ष्म देहात आहे. वाणी जशी वाणी जशी तुमची स्थूल देहात आहे, म्हणजे ओठ, खालचा ओठ आणि वरचा ओठ आपण म्हणतो की नाही, तर तिथे सुद्धा वा वाघेंद्रिय जे आहे हे सूक्ष्म देहामध्ये इंद्रियामध्ये येत असते. ठीक आहे ना, चला पुढे बोला, आणखीन कोण बोलणार आहे? बोला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला प्रमिला ताई. हा, ऐकलं का आजचा?
हा, आपण जे नामस्मरण करतो किंवा वाचन करतो, अध्यात्मशास्त्र जे काही करतो, तर प्रत्येक क्रिया शरीराचा आणि परमेश्वर तत्वाचा संयोगानेच होते.
हो हो हो,
आपला त्यात अहंकार ठेवण्याचा काही अर्थच नाहीये.
काही अर्थ नाही. म्हणजे अहंकार हा संधान होऊ शकत नाही. अहंकाराला आपण आपला गैरसमज होतो की अहंकार हे संधान आहे, तर संधान जे आहे हे परमेश्वराची सगळी कृपा हे संधान आहे, तीच कारणीभूत आहे, ती कारणीभूत आहे.
नाही नाही. हा. हो.
म्हणून तुम्ही आता या भूमिकेतून प्रत्येक गोष्टीचे, प्रत्येक साधनेचा अभ्यास जर केला तर तुम्हाला या चार गोष्टी तुम्हाला स्पष्ट दिसतील आणि त्याच्यातूनच परमेश्वराचं ज्ञान मिळायला लागेल.
हो हो. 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 हा हा.
हा, ठीक आहे, छान.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ. बोला बोला बोला, कसे आहात तुम्ही?
दा, दा, दादा नमस्कार आपल्या चरणी.
हा हो हो बोला.
आजचा आजच्या प्रवचनाचा आउटपुट मला असं कळलंय की अ, ब्रह्मांडात किंवा कुठल्याही सृष्टीत कुठल्याही फेनॉमिनामध्ये every every one has their own important अँड आणि त्याचा आउटपुट अगर सगळ्यांना व्यवस्थित इम्पॉर्टन्स मिळाला तर आउटपुट शांती, प्रशांती, आनंद, प्लेझेंट मिळेल.
हा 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 बरोबर आहे. मिळेल, बस तीच संधी आहे आणि ती संधी साधली पाहिजे. माणूस संधी जो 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 संधी साधतो ना त्याला साधू असं म्हणतात.
हा, तेच साधायचंय, तेच साधायचंय, तेच आपली कृपा, आपली कृपा पाहिजे.
शब्द साधू. हा. <laughs> बस. बरं. हा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला सोळंके, बोला डॉक्टर सोळंके, बोला बोला. आशीर्वाद आहे. बोला साळुंके, बोला. कानाला लागलं नाही ऐकू येत.
नमस्कार.
हा बोला बोला बोला.
ऐ- ऐकलं का काही?
ऐकलं ऐकलं ना? छान, व्यवस्थित झालं, आकलन झालं सगळं.
हो हो.
हा छान.
हो हो, चाललंय.
गणेशला आशीर्वाद आहे. गणेश गणेश खूप आशीर्वाद.
हो, नमस्कार.
हा.
नमस्कार.
हा.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ. हा बोला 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 बोला.
आजचा भाग मी ऐकला, माझ्यासाठी थोडा
हा कोण बोलताय? हा
माझ्यासाठी थोडा क्लिष्ट होता,
बरं बरं.
पण तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याला समजून सांगितलं काका.
अच्छा, म्हणजे तुमच्या आकलनात आलं ना, समजण्यात आलं ना?
हो, बऱ्यापैकी.
बरं, छान.
पुढे माझे एक दोन मागचे भाग याच्यातले गेलेले आहेत कारण त्यामुळे, पण आज ऐकलं मी पूर्ण आता
हा हा हा. त्यामुळे आकलन पूर्ण झालं व्यवस्थित.
झालं.
हा छान, आनंद आहे. महाराजांची कृपा आहे, आशीर्वाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला अजून.
नमस्कार काका.
हा नमस्कार, बोला. नाही बोला.
हा, गणपती अथर्व शीर्षक आजच्या प्रवचनातले शब्द आहेत थोडेसे.
आहे ना, आहेत आहेत आहेत.
सैशा गणेश विद्या गणक ऋषी ते गायत्री छंदा.
हो, गायत्री त्या ठिकाणी उत्तर रूप आणि पूर्व रूप दिलेलं आहे आणि संधी दिले आणि संधानही दिले. चारही शब्दाचा वापर गणपती अथर्व शीर्षात आहे.
हो.
काय तर त्या अर्थाने तुम्ही आता त्या गणपती अथर्व शीर्षाचा अभ्यास जर केला तर तुम्हाला लक्षात येईल की गणपती अथर्व शीर्षामध्ये काय तुम्हाला संदेश दिलेला आहे. त्या चार फॅक्टर्सचा तुम्ही अभ्यास करून गणपती अथर्व शीर्षाचं अध्ययन करा.
हो.
आणि चारही शब्दाचा वापर केलेला आहे. संधी हाही शब्द वापरला आहे, पूर्वरूप आणि उत्तररूपही म्हटलेला आहे आणि संधान असाही शब्द वापरला. तो कसा वापरला आहे आणि त्याचा अर्थ काय, त्याचा अभ्यास करा. छान, आशीर्वाद. बोला रोहित, बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
स्वामी समर्थ. बोला बोला.
काका, पूर्ण ऐकले पाच अनुवाक जे आपण सांगितले ते.
हा.
आपण दुसऱ्या अनुवाकामध्ये प्राणाचं ऊर्ध्वगमन सांगितलं आणि चौथ्या अनुवाकामध्ये गुरु शिष्य संबंधाचं हे सांगितलं.
हो हो हो.
तर संधान साधताना किंवा गुरु शिष्य असो किंवा प्राणाचं जे ऊर्ध्वगमन असो, यामध्ये प्रारब्ध किंवा आपल्या प्राप्त ज्या भौतिक गोष्टी आहेत ते कधी बाधा येऊ शकतात का?
हा हा.
म्हणजे ते हिंड्रन्स येऊ शकतो का?
हो, म्हणून तर सुरुवातीची प्रार्थना केली ना, हिंडरन्स येऊ शकतात नक्कीच, बाधा येऊ शकते.
हं.
नेहमीच कुठली साधना म्हटल्यानंतर बाधा येऊ शकते, पण बाधाला आपण बाधित व्हायचं की नाही हा खरा प्रश्न आहे. काय बाधा आहे सगळीकडे आहेच आहे, पूर्ण ब्रह्मांडामध्ये बाधा नाही असं ठिकाण नाही आणि परमेश्वर नाही असंही ठिकाण नाही. तर प्रश्न काय, आपण बाधे बाधाला बाधा स्वीकारायची का परमेश्वराला स्वीकारायची, एवढाच प्रश्न आहे.
बरोबर आहे.
आणि दोन्ही पण तिथे आहे एकाच वेळेस. त्यामुळे संधान जर आपल्याला हुडकायचं असेल तर ते संधान आणि संधी. संधी म्हणजे काय की आपल्याला जे साध्य करायचंय ती संधी आहे, संधीतून साध्य करायचंय आपल्याला.
हां.
आणि संधान जो आहे तो प्रेरक तत्व आहे, तो परमेश्वर.
हं.
तेव्हा त्या परमेश्वराचं अनुसंधान अखंड ठेवलं तर बाधा होणार नाही.
अच्छा, अच्छा.
हेच त्याच्यातलं उत्तर.
हं.
ठीक आहे, छान असे.
मग ठीक आहे. म्हणजे ती कुठलीही प्रकारची साधना असो, नाम साधना असो, योग साधना असो, अनुस
सो हो हो स्मरण अनुसंधान हे टिकलं, अखंड ठेवलं पाहिजे. हा, छान आशीर्वाद, स्वामींची कृपा.
अच्छा. हां. श्री स्वामी.
हा बोल करुणा बोल. आशीर्वाद, हो आशीर्वाद आहे.
नमस्कार दादा. हो. <chuckles> हं, हं.
नात नातू आहे. हा बरं, चला छान.
चालेल.
नात
हो, नातू आहे. <chuckles> हं, तेच ऐकलं आज आम्ही पण.
चला खूप आशीर्वाद आहे. चला सगळ्या छान ऐकलं का?
हं.
आकलन झालं ना काही समजण्यामध्ये काही?
हो दादा. हो, हो, हो.
हा समजलं ना सगळं?
हं. हो, थोडंसं अवघड होता विषय, मला थोडा नवीनही वाटला, पण समजलं म्हणजे बऱ्यापैकी.
ठीक आहे. हा नवीन आहेच आहे ना. नाही ठीक आहे, छान
हां, नवीन असल्यामुळे हं, तेच तर.
छान.
छान.
हा आशीर्वाद देशपांडे.
हं, चालेल.
हा
हं.
नमस्कार.
हो हो आशीर्वाद आहे.
हॅलो.
हॅलो बोला बोला बोला.
गुरुचरित्रात सांगितलेलं आहे.
हा हा हा
गुरुचरित्रात सांगित म्हणजे सिद्ध म्हणतात की नामधारका तुझ्यामुळे मला आज ही पुन्हा गुरुचरित्राची संधी मिळाली.
बरोबर. हा <laughs>
म्हणजे या ठिकाणी गुरुही अधिकार सिद्ध जे आहेत ते अधिकार असलेले आहेत आणि शिष्यही तितकाच त्यांचा हा असं आपल्या विवेचनात जे आलं तर ते तिथं असं मला वाटतं.
शिष्य आहे, गुरु हे अधिकार असलेले आहेत. हो तो नामधारक जो आहे तो हो अगदी अगदी बरोबर आहे. अगदी तुम्ही योग्य हुडकून काढला, अगदी बरोबर.
बरोबर आहे ना?
आणि गुरुचरित्राची पूर्णपणे आकलन होणं ही संधी आहे त्याची.
हो
गुरुकृपा हे संधान आहे, लक्षात घ्या त्याच्यात काय ते.
हो बरोबर.
गुरुकृपा हे संधान आहे. सिद्ध महामुनी जे आहेत ते गुरु आहे आणि नामधारक जे आहे हे त्याचे त्या ठिकाणी उत्तरवर्ण आहे, पूर्ववर्ण आणि उत्तरवर्ण. हा तर त्या
उत्तर काय ते उत्तर वर्ण नाही, पूर्व नाही येत
पूर्व उत्तर.
पूर्ववर्ण शिष्य आहे, पूर्ववर्ण जो आहे तो नामधारक आहे आणि उत्तरवर्ण जो आहे ते गुरु आहे, असं काय ते त्यात त्या तर त्या गुरुच्या कृपेमुळे, गुरुची कृपा ही संधान आहे मुख्य.
गुरु.
तर ती गुरुची कृपा प्राप्त करून आपल्याला गुरुचरित्राचं आकलन करणे, त्याच्यातला आशय समजून घेऊन आचरणात आणणे ही संधी आहे. हा आता तुम्ही म्हणजे हे जे काय चार गोष्टी मिळाली ना त्या सगळ्या व्यवहारात आणि अध्यात्मशास्त्रामध्ये सगळीकडे वापरा, तुम्हाला छान छान त्याच्यातलं आकलन आणि उत्तर मिळायला लागेल. हा छान, उत्तम. महाराजांची कृपा आहे.
नमस्कार.
नमस्कार.
बोला मकरंद, बोला मकरंद, बोला.
श्री स्वामी समर्थ काका.
श्री स्वामी समर्थ बोला.
रो रोजच्या जीवनात आपण ह्या या चार गोष्टी सारख्या प्रत्येक ज्या घडामोडी घडत असतात त्या कशा बघायच्या?
हो हो. नाही ते म्हणजे आपण हे चार फॅक्टर्स त्याला लावून पाहिजे, म्हणजे निकष लावून पाहिजे. म्हणजे कसं कशा करता पाहिजे की एक फॅक्टर जरी डायल्यूट झाला ना, ते आपल्याला का पाहायचं हे पहिल्यांदा कळायला पाहिजे. कसं पाहायचं हे नंतर बघू. का पाहायचं आहे तर आपल्याला कुठली गोष्टीमध्ये यश अपयशाचा जेव्हा विचार करतो आपण, किंवा आपल्याला जी उपलब्धी करायची आहे त्या उपलब्धीचा जेव्हा विचार करतो आणि तेव्हा पुष्कळदा अनाकलनीय वाटतं, बा आपल्याला हे का नाही मिळालं असं जेव्हा विचार करतो, तेव्हा जे काही आपण मीमांसा किंवा अनालिसिस करतो तर त्या अनालिसिस मध्ये हे चार फॅक्टर आपण गृहीत धरत. तर हे चार फॅक्टर जेव्हा आपल्याला कळतील पूर्णपणे आणि त्या चारही फॅक्टरला आपण न्याय देऊ पूर्णपणे, तर त्यावेळेस ती उपलब्धी म्हणजे ती संधी ही तुम्हाला निश्चितपणे योग्य मिळेल. किंवा एखादी झालेली घटनेचं अनालिसिस सुद्धा तुम्ही या चार फॅक्टरच्या माध्यमातून जर तुम्ही कराल तर तुम्हाला त्याची कारणमीमांसा कळेल. आणि तुम्ही काही उदाहरणं तुमच्या ह्याच्यातले झालेले घडलेले घटनेचं तुम्ही प्रयत्न करा की या सर्व घडलेल्या घटनेमध्ये यश मिळालंय किंवा अपयश मिळालंय, तर याच्यामध्ये चार गोष्टी काय होत्या आणि कशा कशा त्या घडल्या. तर या ठिकाणी आपल्याला जो काही प्रयत्न किंवा पुरुषार्थ करायचा आहे, तर या पुरुषार्थामध्ये या चार गोष्टी या येतातच त्याच्यामध्ये. आणि म्हणून शेवटी निष्कर्ष सांगताना काय म्हटलं की हे ज्याला कळालेलं आहे त्याला सर्व गोष्ट उपलब्ध होतील. हे शेवटी फलश्रुतीमध्ये सांगितलं की हे ज्यांना कळालं ना मग त्यांना सर्व प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी कळतील. आता हे चार फॅक्टर जे आहेत ना, हे चार फॅक्टर कसे हुडकायचे आणि ते हुडकल्यानंतर त्याचा विनियोग कसा करायचा हा संशोधनाचा विषय आहे. शेवटी हेही सांगितलंय.
आम्हाला एकदा परत एकदा चार फॅक्टर सांगा ना, एक दोन तीन चार म्हणून सांगा ना. एक दोन, पहिला काय, दुसरा काय, तिसरा.
<laughs> पहिला पहिला जो आहे पूर्ववर्ण आहे, पूर्ववर्ण, दुसरा उत्तर वर्ण आहे, आणि चौथा जो आहे, तिसरा जो आहे ती संधी आहे, आणि चौथा संधान आहे.
हम्म.
पूर्ववर्ण, उत्तरवर्ण, संधी आणि संधान. जसं आपली वाणी आहे ना, वाणीमध्ये पूर्ववर्ण काय आहे की खालचा जबडा, खालचा ओठ, उत्तर वर्ण जे वरचा ओठ आहे, बरोबर. तिसरा वर्ण संधी जी आहे ना, तर संधी जी आहे ती जीभ आहे, आणि चौथा वर्ण संधान जे आहे ती वाणी आहे. आपल्याला वाणीतून वाणी निर्माण करायची, वाणीतून सांगायचंय, हे आपल्याला साध्य आहे, बरोबर आहे की. तर त्या वाणीला आपल्याला जर निर्माण करायचं तर आपल्याला त्या जिभेचा विनियोग करावा लागेल, आणि जिभेचा विनियोग करताना खालचा जबडा आणि वरचा जबडा हा व्यवस्थित चांगला, स्वास्थ्य चांगला असलेला पाहिजे. बिघडलेला असता कामा नये. तुझा खालचा आणि वरचा जबडा जर व्यवस्थित असेल ना तर ते जीभ काम करेल, आणि जिभेने जर काम केलं तर तुम्हाला वाणी प्राप्त होईल. हे उदाहरण आहे. असं उदाहरण तुम्ही प्रत्येक व्यवहारातल्या गोष्टीमध्ये पाहू शकता. आणि एकदा ते ज्ञान झालं तुम्हाला आणि ते निकष तुम्हाला वापरता आले तर तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल त्यात.
खरं खरं आपण वाणी हे फायनल प्रॉडक्ट म्हणलं पाहिजे ना, म्हणजे जे विद्युतच्या म्हणजे जे संधान आहे ते ते दुसरं काहीतरी असलं पाहिजे ना, वाणीच कसं ते संधान असेल?
हा नाही नाही, आता ह्या ह्या उदाहरणामध्ये वाणी आहे.
अच्छा.
हे जे उदाहरण आहे, खालचा जबडा, वरचा जबडा, जीभ आणि वाणी, हे चार फॅक्टर्स आहेत, बरोबर आहे की?
हम्म.
तर वाणी जे वाणी निर्माण करण्याची प्रेरणा झाल्यामुळे त्या संधीमध्ये असलेली जीभ काम करायला लागली ना. उद्देश काय होता किंवा प्रेरक तत्व काय, उद्देश म्हणण्यापूर्वी उद्देश म्हणणं चुकीचा शब्द आहे. त्या ठिकाणी प्रेरक तत्व काय की मला हे सांगायचंय, हा विचार तुमच्यामध्ये आला तर ते प्रेरक तत्व आहे नाही का. त्या प्रेरक तत्वातून मग ती संधी काय साधली तर जिभेने हालचाल केली आणि ती हालचाल करण्याकरता त्याला आवश्यकता काय होती तर खालचा ओठ आणि वरचा ओठ, खालचा जबडा आणि वरचा जबडा हा अत्यंत स्वस्त असा पाहिजे आणि त्याचा विनियोग झाला पाहिजे. हे उदाहरण आहे त्याचं. आणि म्हणून त्याला संहिता शब्द वापरला. संहिता या शब्दाची व्युत्पत्ती समजणं आवश्यक. संहिताला संधी असाही शब्द वापरला आहे आणि संतान असाही शब्द वापरला. संतान म्हणजे अल्टिमेट प्रोडक्ट काय, आणि संधी म्हणजे काय की जे आपल्याला प्राप्त करायचं आहे ती संधी. संधी सोडली नाही पाहिजे असं आपण म्हणतो आणि कोणीतरी संधान केलंय म्हणून हे घडलंय असंही आपण म्हणतो व्यवहारामध्ये. आणि कोण पूर्वी कोणी सुरू केला आणि नंतर त्याला पूर्ण कोणी केलं असे आपण म्हणतो. हे शब्द सुद्धा आपल्या व्यवहारामध्ये होतात की इनिशिएशन कोणी केलं आणि टर्मिनेशन कोण केलं, काय हा पूर्ववर्ण आणि उत्तरवर्ण आहे. म्हणून अनेक टर्मिनॉलॉजीमध्ये आपल्याला त्याचं अध्ययन करता येईल आणि संशोधन करण्याचा विषय. मुळातूनच हा तुम्हाला एखाद्या गोष्टीत करायचं तुम्हाला संशोधन, विचार, चिंतन करावं लागेल. आणि असं काही उदाहरण असेल तर तुम्ही मला यथावकाश सांगा, मी त्याच्यावर संशोधन करून त्याचं उत्तर देईल तुम्हाला. तर ठीक आहे, चला आशीर्वाद श्री स्वामी. चला ठीक आहे, आजचा वेळ झालेला आहे.
काका आशीर्वाद.
आशीर्वाद. हा बोला बोला, भरत बोला. आशीर्वाद.
आशीर्वाद लेने के लिए आपको याद किया.
बस बस, बहुत आशीर्वाद आहे. ठीक आहे, आनंद आहे. झालं अजून कोणी आहे? चला आम्ही इथे थांबतो कारण आमची बैठक आहे पुढे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.